चेंडू, वेगवान चेंडू आपण मैदानावरती पाहतोय. काय टप्प्यावरची गोलंदाजी आपण गोलंदाजाकडून पाहतोय, गोलंदाज विदेशाकडून. खऱ्या अर्थानं तुम्ही जर पाहिलं ना तर पहिला चेंडू गोलंदाजासाठी महत्वपूर्ण असतो आणि या महत्वपूर्ण चेंडूवर तुम्हाला चांगल्या टप्प्यावरती टाकणं गरजेचं असतं आणि हा टप्पा मात्र इथं चांगल्या टप्प्यावरची गोलंदाजी किंवा चांगल्या टप्प्यावरचा चेंडू मात्र इथं टाकला जातोय गोलंदाजाकडून. पुन्हा एकदा चांगला चेंडू, तितकाच चांगला फटका मैदानावरती आलाय. एक धाव मात्र इथं निश्चित पूर्ण केली जाते. धावसंख्येचा विचार केला ना तर 2 धावा धाव फलकावरती आल्यात. पहिले षटक हाताळतोय, कारण माहिती आहे पहिले षटक पॉवर प्लेचं षटक आहे. 2 क्षेत्ररक्षक जर आपण पाहिले ना तर 30 यार्ड सर्कलच्या बाहेर आहेत. बाकीचे क्षेत्ररक्षणाचा आपण विचार केला ना तर 30 यार्ड सर्कलमध्ये बाकीचे क्षेत्ररक्षक इथं सजवले गेलेत. यावेळेला आपण पाहिलं रचनात्मक कलात्मक फटका, चेंडूला पाठवून दिलंय सीमा पार 4. डीजे पहिले 2 चेंडू जर आपण पाहिले ना तर जबरदस्त वेगवान माऱ्याने चेंडू केले होते. आता मात्र फलंदाजानं मात्र थोडसा या चेंडूवरती शफल होऊन एक चांगला स्ट्रोक खेळलाय. पुन्हा एकदा वेगवान चेंडू इथं टाकला जातोय. जबरदस्त कमबॅक म्हणावा लागेल गोलंदाजाकडून केलं जातंय. यजमान संघ आपल्या घरच्या मैदानावरती खेळत असताना इथं मात्र चांगली गोलंदाजी केली जाते गोलंदाज विदेशाच्याकडून. धावसंख्येचा विचार केला ना तर 6 धावा धाव फलकावरती लागल्यात. एक क्षेत्ररक्षणाचा जर आपण विचार केला ना तर डीप मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये एका क्षेत्ररक्षकाला इथं सजवलं जाते. दुसऱ्या क्षेत्ररक्षकाचा आपण पाहिला ना तर लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये एक क्षेत्ररक्षक आहे. यावेळेचा चेंडू गती अतिरिक्त प्रदान करण्याच्या नादामध्ये मात्र इथं मात्र गोलंदाजाकडून बीमर चेंडू टाकला जातोय आणि आता मात्र फ्री हिटची सुवर्ण संधी फलंदाजासाठी इथं मात्र उपलब्ध झालेली आहे. बीमर चेंडू, या चेंडूवरती एक धाव मात्र इथं घेतली जाते. एकूण जर आपण पाहिलं ना तर 2 धावा इथं घेतल्या जातात. धावसंख्येचा विचार केला ना तर 8 धावा आतापर्यंत खर्च केला त्या म्हणजे गोलंदाज विदेशनं आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत होता आणि चेंडू मात्र अतिरिक्त गती प्रदान करण्याच्या नादामध्ये मात्र चेंडू बीमर टाकला गेला. फ्री हिटच्या चेंडूवरती मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये फक्त फलंदाज बाद होऊ शकतो आणि तीच संधी मात्र इथं उपलब्ध झाली होती. तर चेंडू चांगला गॅदर झाला असता, चांगली फेक झाली असती ना तर मात्र फलंदाजाला मात्र आता तंबूच्या आश्रयाला नक्कीच जावं लागलं असतं.
पुढचा चेंडू, सुरेख चेंडू आपण पाहतोय, गती अतिरिक्त प्रदान केली जाते. चेंडू पडल्यानंतर मात्र उसळी प्राप्त करतोय आणि आता मात्र निर्धाव चेंडून इथं षटकाची सांगता झाले. षटक क्रमांक पहिलं समाप्त झाले. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा धावफलकावरती लागल्यात. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं ना, गोलंदाजानं खऱ्या अर्थानं प्रभावित केले, कारण वेगवान मारा आपण त्याचा नक्कीच ह्या मैदानावरती पाहिला. खऱ्या अर्थानं तो बीमर चेंडू जर नसता, त्या 4 धावा जर नक्कीच आल्या नसत्या ना, तर एक अप्रतिम षटक मात्र आता गोलंदाज आपण नक्कीच पाहिलं असतं. नक्कीच म्हटलं जातं ना, जर तरला क्रिकेटमध्ये महत्व नाही, जर असं झालं असतं तर ही अशी परिस्थिती आली असती. खऱ्या अर्थानं क्रिकेट तुम्ही कशा प्रकारे करता, कशा प्रकारे खेळता, कशा प्रकारे तुम्ही शॉट एक्झिक्यूट करता, कशा प्रकारे तुम्ही गोलंदाजी करताना हे देखील महत्वाचं असतं. नवीन गोलंदाजाला इथं पाचारण केलं जातंय, गोलंदाज रोहित. पहिला चेंडू जर आपण पाहिला ना तर वाईट यॉर्कर करण्याचा इथं प्रयत्न केला गेला होता गोलंदाजाकडून. चेंडू जर आपण पाहिलं ना, चेंडू एकदमच खेळण्यामध्ये बाहेरचा होता आणि त्या चेंडूवरती मात्र आपण पाहिलं ना, स्वैर चेंडू तो पंचांकडून घोषित केला जातोय. एक अवांतर धाव धावफलकावरती जोडली जाते. पुन्हा एकदा आपण त्याच पद्धतीमधला त्याच स्वरूपातला चेंडू डायरेक्ट हिट इथं केला जातोय. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं ना तर डायरेक्ट हिट म्हटलं तर फलंदाजासाठी धोका निर्माण होऊ शकतो आणि आता मात्र एका धावेचं रूपांतर 2 अतिरिक्त धावांमध्ये झालंय. आणि नक्की जर आपण पाहिलं ना, ह्या 2 अतिरिक्त धावा टोटल 3 धावा सर, टोटल जर आपण पाहिलं ना तर इथं 3 धावा धावल्या गेल्यात. खऱ्या अर्थानं डायरेक्ट हिट झाला होता, पण फलंदाज आपण पाहिलं ना तो बॉबिन क्रीज मध्ये पोहोचला होता. त्यानंतर चेंडू आपण जर पाहिलं तर बाउंड्री लाईनच्या दिशेला गेला, तिथून चेंडू फेक होईपर्यंत तर 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. फुल टॉस चेंडू, चेंडू हवेत गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय आणि आता मात्र ओ हो हो, नक्कीच रनिंग झेल इथं मात्र टिपला असताना तर खऱ्या अर्थानं सुंदर झेल मात्र इथं म्हणावा लागला असता. तितकंच झेल झाला नाहीये, पण थ्रो मात्र तितकाच जबरदस्त केला होता. चेंडू जर नक्कीच गॅदर झाला असताना तर रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज नक्कीच बाद झाला असता. मात्र ह्या चेंडूवरती फलंदाजाला 2 वेळा मात्र जीवनदान भेटले. पहिलं म्हणजे तो झेल टिपला असता तर नक्कीच फलंदाज बाद झाला असता आणि रनआउटच्या स्वरूपामध्ये सुद्धा फलंदाज इथे बाद होऊ शकला असता. खऱ्या अर्थानं नसीब कोणाला म्हणायचं ना तर नशीब ह्याला म्हणायचं, कारण एका चेंडूवरती 2 वेळाला बाद होत होता फलंदाज मात्र इथं वाचलेला आहे.
15 धावा धावफलकावरती लागल्यात. यावेळेला आडव्या बॅटला चेंडू खेळून काढलाय. अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल होतोय. एकच धाव आता मात्र पूर्ण केली जाते. आता मात्र एकच धाव घेण्याचं इथं धाडस केलं जात आहे, कारण त्यांना माहिती आहे या क्षेत्ररक्षकाच्या हातात चेंडू आहे. आता मात्र कोणत्या प्रकारची रिस्क घेण्याची गरज नाही आहे, कारण धावसंख्येचा विचार केला ना तर 16 धावा आता मात्र आलेल्या आहेत. दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे, आणखीन 2 षटकांचा खेळ येणं बाकी आहे. आता मात्र घुटना टेक फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता फलंदाजाला, मात्र इथं यश येत नाहीये. हा चेंडू खेळण्याच्या नादामध्ये मात्र नक्कीच आपण पाहिलं ना तर हा प्रयत्न कुठेतरी अंगलट आल्याचं आपण पाहिलं होतं. खऱ्या अर्थानं हा चेंडू जर आपण पाहिला कोणत्याही प्रकारचा इथं बॅटला लागत नाही. एक लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव इथं प्राप्त केली जाते. आता मात्र चांगली गोलंदाजी आपण गोलंदाजाकडून पाहतोय. फुलर लेनचा चेंडू, चेंडूला पाठवून दिलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषा पार, चौकार. डीजे डीजे मागच्या षटकामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं, अतिरिक्त वेग प्रदान करण्याच्या नादामध्ये मात्र गोलंदाजाकडून चेंडू कुठेतरी फुलर लाईनचे टाकले जातात. आता सुद्धा आपण तशाच प्रकारचं चित्र मैदानावरती पाहतोय. आता मात्र खऱ्या अर्थानं चतुराई आणि चाणाक्ष कशाला म्हणायचं ना तर एक गोलंदाजाला म्हणायला हवं, कारण ह्या आधीचे सगळे चेंडू जर आपण पाहिले ना तर वेगाने टाकण्याचा प्रयत्न केले होते आणि आता मात्र गोलंदाजाकडून ह्या चेंडूवरती मात्र ना गती काढून घेतली होती. एक आपण पाहिलं ना तर स्लोवर स्वरूपातला चेंडू इथे टाकला होता आणि निर्धाव चेंडून इथे षटकाची सांगता झाली. 2 षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं ना तर 21 धावा धाव फलकावरती लागल्यात.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर जर आपण पाहिलं ना तर 21 धावा धावफलकावरती लागल्यात. आता मात्र तिसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज सूरज. आखूड टप्प्याचा चेंडू, क्षेत्ररक्षक तिथे आहे, कारण आपण पाहिलं नाही या आधीचे सगळे स्ट्रोक आपण बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या रिजनला आलेले पाहिले आणि आता मात्र इथं क्षेत्ररक्षकांनी इथं एक क्षेत्ररक्षक नक्कीच तिथं तैनात केलाय आणि त्या क्षेत्ररक्षकापर्यंत चेंडू पोहोचला, चेंडूची फेक होईल तोपर्यंत एक धाव इथं पूर्ण केली जाते. महत्वपूर्ण षटक घेऊन गोलंदाज आलाय सूरज. सूरज कशा प्रकारची गोलंदाजी करतोय, कारण आपण पाहिलं ना तर दोन षटकांमध्ये चांगल्या धावा आलेल्या आपण मैदानावरती नक्कीच पाहिल्यात. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, या चेंडूला पाठवून दिलंय फाईन लेग सीमारेषा पार षटकार. आखूड टप्प्याचा चेंडू होता आणि ह्या चेंडूला मात्र भिरकावून दिला होता ते म्हणजे फाईन लेगच्या वरून 6 धावांसाठी. आता मात्र जर आपण पाहिलं स्वैरी चेंडू टाकला जातो, या आणखीन एक अवांतर धाव धावफलकावरती लागली जाते. धावसंख्येचा विचार केला तर 29 धावा धावफलकावरती लागल्यात. पुन्हा एकदा स्वैर चेंडू, अवांतर चेंडू, अवांतर धाव धावफलकावरती लागली जाते. ह्या अवांतर धावा तुम्हाला रोखणं गरजेचं आहे, कारण आपण जर पाहिलं ना एक षटकार आलाय, त्या षटकार आल्यानंतर गोलंदाजावरती आपण दडपण, दबाव, प्रेशर नक्कीच पाहू शकतो. कारण लगातारचे दोन चेंडू जर आपण पाहिले ना तर इथं मात्र स्वैर चेंडू टाकले गेले. आता मात्र दिशा बदलली जाते, पंचांच्या डावीकडून मारा केला जातोय. या वेळेला आपण जर पाहिला चांगला फटका इथं खेळला जातोय, एक धाव पूर्ण केली जाते. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये जो क्षेत्ररक्षक होता ना त्याच्याकडून चेंडू गॅदर केला, फेक होईपर्यंत एक धाव पूर्ण केली गेली. या वेळेला मात्र कलात्मक फटका, चेंडूला पाठवून दिले कव्हर्स बाउंड्री लाईनच्या वरून 4 धावांसाठी. डीजे.
धन्यवाद डीजे. आता मात्र अक्षरशः धावांची इथे लयलूट केली जाते. 35 धावा धावफलकावरती लागल्यात. सुंदर चेंडू, आता मात्र चेंडू खेळण्यामर्यादेमधला होता आणि खऱ्या अर्थानं निर्धाव चेंडू इथं मात्र आलाय. कमबॅक करतो आपल्या संघासाठी. जर आपण पाहिलं ना दुसऱ्या चेंडूवरती एक षटकार आला होता, या आधीच्या चेंडूवरती जर आपण पाहिले एक चौकार आला होता. कुठेतरी महागडे षटक आपण मैदानावरती पाहतोय. लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आपण पाहतोय, त्याच्याकडून चेंडू गॅदर केला गेला, फेक केली गेली, एक धाव मात्र पूर्ण केली गेली. दुसऱ्या धावेचं धाडस मात्र इथं केलं गेलं होतं, पण फेक एवढी अचूक होती ना की फलंदाजाला हे धाडस कुठेतरी मागं घ्यावं लागलं. खऱ्या अर्थाने इथे एक धाव मात्र पूर्ण केली. 3 षटकांचा खेळ समाप्त झालाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर जर आपण पाहिलं ना तर 36 धावा इथे लागल्यात. आता मात्र शेवटचं षटक, निर्वाणीचं षटक, भैरवीचं षटक, आपण त्याला म्हणतो स्लॉग ओव्हरचं षटक घेऊन आलाय गोलंदाज ऋषिकेश. ऋषिकेशला मात्र आता चांगली गोलंदाजी करावी लागणार आहे, धावा रोखाव्या लागणार आहेत. कारण आपण जर पाहिलं ना तर पहिल्या षटकामध्ये जिथं 9 धावा आल्या होत्या, दुसऱ्या षटकामध्ये जिथं धावांचा आलेख वाढलेला आपण पाहिला, 12 धावा आल्या. तिसऱ्या षटकामध्ये आपण पाहिलं ना की कुठेतरी धावा रोखेल असं वाटलं होतं, तिथं मात्र धावा आलेल्या आहेत 15 धावा. खऱ्या अर्थानं धावांचा आलेख मात्र उंचावलेला आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक षटकामध्ये पाहिलाय. पहिला चेंडू काय जबरदस्त चेंडू इथे डिलिव्हर केला जातोय. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि प्रयत्न मात्र इथं यशस्वीरित्या पूर्ण झालाय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket आपण मैदानावरती पाहतोय. पहिल्या चेंडूवरती 2 धावा घेतल्या जातात. धावसंख्येचा विचार केलात ना तर 38 धावा धावफलकावरती लागल्यात. शेवटचा षटक आहे आणि आपण पाहतोय ना सलामीवीरांची जोडी अजून देखील मैदानावरती आहे. की सलामीवीरांच्या भूमिकेमध्ये जे फलंदाज झालेले ना ते फलंदाज आपण मैदानावरती नक्कीच पाहतोय. शेवटच्या 5 चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे. थोडस क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा चेंजेस केला जातोय. आपण जेव्हा पाहिलं ना यावेळेला सुंदर फटका, क्षेत्ररक्षक तिथे आहे, झेल टिपला जातोय. फलंदाज क्रमांक पहिला बाद डीजे.
चौथं षटक प्रगतीपथावरती आहे आणि आता मात्र पहिला फलंदाज इथे बाद झालाय. जिथं पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या होत्या, त्यांनी गोलंदाजाने नक्कीच ओळखलं होतं. फलंदाज ऑफसाईडच्या दिशेला कव्हरच्या वरून फटका चांगला खेळतो आणि त्या दिशेला मात्र इथं क्षेत्ररक्षक सजवला होता, लावला होता आणि खऱ्या अर्थानं त्या क्षेत्ररक्षकाच्या हातात मात्र झेल जाऊन पडला जातोय. यावेळेला चेंडू काहीसा खाली जातोय. सबमरीन डिलिव्हरी मैदानावरती आपण पाहतोय. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला गेला होता, डायरेक्ट हिट होत नाही, एक धाव पूर्ण केली जाते. 39 धावा धाव फलकावरती लागल्यात. 3 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. 3 चेंडूंचा खेळ येणं बाकी. ऋषिकेश ह्याच्याकडून चांगली आतापर्यंत गोलंदाजी केली जाते. फलंदाजाला कुठेतरी त्यांनी रोखून धरलंय. कंजूस गोलंदाजी त्याला म्हणतात ना, ती गोलंदाजी मात्र आता मात्र ऋषिकेश ह्याच्याकडून चालू आहे. पाहूया शेवटच्या 3 चेंडूंवरती काय कमाल करतोय गोलंदाज ऋषिकेश. आता मात्र खऱ्या अर्थानं हा चेंडू जर आपण पाहिलात ना तर ऑफस्टिकच्या बाहेर चाललेला हा चेंडू, ह्या चेंडूवरती आपण पाहिलं ना कव्हर पॉइंट वरून ह्या चेंडूला मात्र थर्ड इयर सर्कलच्या वरून मात्र उडवायचा प्रयत्न केला गेला होता. ह्या प्रयत्नामध्ये मात्र फलंदाजाला यश मिळालं नाहीये. एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्येचा विचार केला ना तर 40 धावा धाव फलकावरती लागल्यात. यावेळेला मात्र विकेटची संधीचं मात्र इथं सोनं झालेलं नाहीये, कारण प्रयत्नांची इथं पराकाष्ठा नक्कीच क्षेत्ररक्षकाकडून केली गेली होती, मात्र हा झेल टिपता आलेला नाहीये. 2 धावा पूर्ण केल्या जातात. 42 धावा धावफलकावरती लागल्यात. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. एका चेंडूचा खेळ येणं बाकी. आता मात्र किती धावा होणार, कारण सेमीफायनलची मॅच आहे. कुठेतरी दडपण, दबाव, प्रेशर आपण फलंदाजांवरती, गोलंदाजांवरती नक्कीच पाहतोय. पुन्हा एकदा आपण पाहिलं शफल झाला तो ऑफसाईडच्या दिशेला एक धाव घेण्याचा प्रयत्न केला गेला. दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र फलंदाज रन आउटच्या स्वरूपामध्ये इथे बाद झालाय आणि इथं मात्र एकच धाव मात्र मिळणार आहे. धावसंख्येचा आपण विचार केलात ना तर 43 धावा धाव फलकावरती लागल्यात आणि 44 धावांचं आव्हान इथे असणार आहे. म्हणजे आपण पाहिलं ना 24 चेंडू 44 धावा.
हेम खेम केसी शेम नेम का ये गेम है.
RJ.